अतिशय सुंदर असे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आपण पाहणार आहोत. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. सर्वप्रथम भारत मातेला वंदन करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. आज 26 जानेवारी, आज आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारी 1950 रोजी संपूर्ण देशामध्ये संविधान लागू करण्यात आले आणि तेव्हापासून आपला भारत देश प्रजासत्ताक बनला. आपले संविधान म्हणजे भारतीय राज्यघटना. ही घटना समितीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुढाकाराने अभ्यासपूर्वक तयार केली आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारली व ती 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आणली. त्याची आठवण म्हणून 26 जानेवारी हा दिवस भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आज आहे स्वातंत्र्यवीरांचा मेळा, प्रजासत्ताक दिनी झाला जनसमुदाय गोळा. शब्दसुमनांनी करीतो स्वागत आपुले, हा स्वातंत्र्याचा सोहळा, हा स्वातंत्र्याचा सोहळा. तिरंगा, ज्यातील प्रत्येक रंग म्हणजे भारताच्या वैभवसंपन्नतेचे व सामर्थ्याचे प्रतीक. केशरी रंग साहस व बलिदानाचे प्रतीक, पांढरा रंग सत्यता व शांततेचे प्रतीक, तर हिरवा रंग श्रद्धा व शौर्याचे प्रतीक आहे. सोबतीलाच 24 आऱ्यांचे निळ्या रंगाचे चक्र जणू काही भारताची अविरत होणारी प्रगतीच दर्शविते. हाच तिरंगा अखंड भारताच्या बंधुत्वाची व एकोप्याची ओळख करून देतो. डौलाने फडकतो तिरंगा, मनामनास देतो स्फूर्ती, साऱ्या विश्वात निनादत राहो प्रिय भारतभूची कीर्ती, प्रिय भारतभूची कीर्ती. आता पुढचा टप्पा आहे अध्यक्षस्थान. कवीला गरज कल्पनेची कविता करण्यासाठी, व्यासपीठाला गरज अध्यक्षांची कार्यक्रम रंगतदार होण्यासाठी. म्हणूनच मी विनम्रपूर्वक येथे नाव लिहायचं आहे, यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवावे. यानंतर पाहूया प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन व ध्वजारोहण. सुमंगल या वातावरणात संचारुनी आली देशभक्ती, मान्यवरांनी शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्योती. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय, येथे नाव लिहायचं आहे, यांनी ध्वजस्तंभाचे पूजन व ध्वजारोहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. मान्यवर ध्वजस्तंभाकडे जाण्यापूर्वीच विद्यार्थ्यांना सावधान स्थितीत राहण्याची ऑर्डर देण्यात यावी.
राष्ट्रगीत संपल्यानंतर येथे भारत माता की जय या घोषणा देण्यात याव्या. नंतर विजयी विश्व तिरंगा प्यारा या झेंडा गीताचे समूह गायन घेण्यात यावे. यानंतर पुढील कार्यक्रम म्हणजे आपण संविधानाचे सामूहिक वाचन घ्यावे. मान्यवर परिचय स्वागत. व्यासपीठावरील मान्यवरांचा त्यांच्या कार्यकर्तृत्वानुसार परिचय करून द्यावा आणि त्यानंतर पुष्पगुच्छ किंवा पुस्तक भेट देऊन त्यांचे स्वागत करण्यात यावे. पुढचा कार्यक्रम पाहूया, प्रास्ताविक. जीवनात यशासाठी नियोजन असावं लागतं, तसंच कार्यक्रमाच्या यशासाठी योग्य ते प्रयोजन असावं लागतं. जाणून घेऊयात आजच्या कार्यक्रमाच्या प्रयोजनाची पार्श्वभूमी म्हणजेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक. आणि म्हणूनच मी आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करण्यासाठी यांना विनंती करते. येथे तुम्हाला या कार्यक्रमाचे प्रास्ताविक हवे असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
प्रास्ताविक झाल्यावरती विद्यार्थी व शिक्षक भाषणे. प्रास्ताविक वाचनानंतर क्रमवार विद्यार्थी व शिक्षक यांची भाषणे होतील. आपल्या नियोजनानुसार सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्ती गीत गायन घेण्यात यावे.
अध्यक्षीय भाषण. कस्तुरी मृग दूरवर असतो, पण त्याने सारे रान आपल्या कस्तुरीच्या सुगंधाने दरवळून टाकलेले असते. अशीच काही माणसं असतात जी आपल्या ज्ञानाने अवघं जग सुगंधित करतात आणि असेच आपले कर्तृत्व, नेतृत्व सिद्ध केलेले अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले सन्माननीय येथे नाव लिहायचं आहे. यांना मी विनंती करते की त्यांनी आपला ज्ञानरूपी कुंभ रिता करून आपल्याला मार्गदर्शनपर दोन शब्द सांगावे. यापुढील टप्पा असेल आभार प्रदर्शन. ते पाहण्या अगोदर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणेही झाली जोरदार. श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे सर्वांचे आभार. अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली, आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला दिशा मिळाली. शेवटी आता आभार प्रदर्शनाची वेळ आली. आजच्या प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाच्या नियोजनासाठी ज्यांनी कष्ट घेतले, प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या ज्यांचे सहकार्य लाभले, त्या सर्वांचे आभार मानणे देखील या प्रसंगी क्रमप्राप्त ठरते. सर्व मान्यवरांनी वेळात वेळ काढून आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने आपण सर्वांचे मनपूर्वक आभार मानते.
व कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी मदत करणाऱ्या सर्वांचेच मनपूर्वक आभार मानते. शेवटी निरोप घेता एवढेच म्हणेन की हा देश माझा याचे ठेवा भान, उंचावत ठेवू नेहमीच जगात त्याची शान. माझा भारत देश महान, माझा भारत देश महान. अध्यक्षांच्या परवानगीने प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम इथे संपला असे मी जाहीर करते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.